नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज पंधरा जानेवारीला मकर संक्रांत आहे. आज मकर संक्रांतीला आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आज सूर्यदेवाची पूजा केली जाते, याचबरोबर सकाळी सूर्यदेवाला अर्घ दिलं जातं. बघा, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत ह्या तिन्ही दिवशी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ कसं द्यायचं हे मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला संक्रांतीच्या दिवशी काही सेवा, काही उपाय देखील करायचे असतात. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. या उपायाने आपल्याला अतिशय चांगले फरक किंवा परिणाम बघायला मिळतात. आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातनं बघा ही एक वस्तू काढून टाकायची आहे. यामुळे बघा आपल्या घरात असलेले इडा पिडा भोग हे नष्ट होणार आहेत. यामुळे आपल्या घराची, मुलांची, त्याचप्रमाणे पतीची देखील प्रगती होणार आहे. काही कारणास्तव आपल्या घराची प्रगती थांबली असेल, मुलांची प्रगती थांबली असेल, घरात वादविवाद होत असतील किंवा मग घरात जास्त प्रमाणात नकारात्मकता किंवा निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ही सर्व काढून टाकण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा एक उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. आपल्या घरात बऱ्याच प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा ही येऊन थांबलेली असते. दर टायमाला ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्याबरोबर येत असते, बाहेरून येत असते किंवा कोणी आपल्या घरात येईल त्यांच्याबरोबर देखील ही येऊन निगेटिव्ह ऊर्जा येत असते. त्याचबरोबर ही निगेटिव्ह ऊर्जा नुसती बाहेरूनच येते असं नाही, तर बघा आपल्या घरामध्ये जर का आपण वादविवाद करत असाल, भांडणं करत असाल किंवा कोणालाही शिवीगाळ करत असाल किंवा नको ते शब्द वापरत असाल तर यामुळे देखील आपल्या घरामध्ये ही निगेटिव्ह ऊर्जा तयार होत असते आणि याचा परिणाम आपल्या घरातील सर्वांवर होत असतो. बघा, याचा परिणाम आपल्या घरातील सर्व व्यक्तींवर होत असतो. तर यासाठी आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उपाय कोणता करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, आपल्याला संध्याकाळी एक काळा कपडा घ्यायचा आहे. बघा, काळा कपडा घ्यायचा आहे. हा काळा कपडा घेऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसायचा आहे. या काळ्या कपड्यावर आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहे. काळे तीळ तुम्ही थोडे घाला. यानंतर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी थोडीशी आपल्याला घालायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्यायची आहे. पाच अखंड लवंग घ्यायची आहे, पाच काळी मिरी घ्यायची आहे. काळे उडीद असतील तर तुम्हाला पाच काळे उडीद देखील घ्यायचे आहे. आता या सर्व गोष्टी ह्या पोटलीमध्ये आपल्याला बांधायच्या आहे आणि या पोटलीला एक गाठ द्यायची आहे. यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून एक वेळा ही पोटली आपल्याला हातात धरायची आहे आणि एक वेळा आपल्याला कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरव अष्टक दिलेलं आहे. तुमच्याकडे वेगळं पुस्तक असेल तर तुम्ही त्याच्यात बघून हे स्तोत्राचं पठण करू शकतात. पुस्तक नसेल, तुम्हाला कालभैरव अष्टक येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण देखील करू शकतात. तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टक श्रवण करायचं आहे किंवा याचं पठण तुम्हाला करायचं आहे. यानंतर ही पोटली बघा, आपल्या घरात जर का एखादी व्यक्ती आजारी असेल, किरकिर करत असेल, जास्त त्रास देत अस जास्त त्रास देत असेल अशा व्यक्तीवरून आपल्याला ही पोटली सात वेळा उतरवून घ्यायची आहे.
यानंतर ही पोटली आपल्या घरातील सर्व भिंतींना टच करायची आहे. त्यानंतर ही पोटली घेऊन आपला जो मुख्य दरवाजा आहे या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती असेल किंवा जी व्यक्ती खूप किरकिर करते किंवा कोणाला नोकरी धंद्यात खूप त्रास होत असेल अशी व्यक्ती किंवा लहान मुलं असतील, सारखे आजारी पडत असेल, सारखी त्यांना नजरबाधा होत असेल तर अशांवरून ही पोटली सात वेळा उतरवून घ्या. यानंतर घराच्या भिंतींना टच करा. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा ही उतरवून घ्या. यानंतर ही पोटली तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन एखाद्या ठिकाणी फेकून द्यायची. शक्यतो दक्षिण दिशेला जर का मोकळी जागा असेल तर तुम्ही तिथे फेका किंवा घराच्या बाहेर तुमचा मोठा कुठे डस्टबिन असेल त्यात नेऊन टाका किंवा मग तुम्ही पाच ते सात कापराच्या वड्या घ्या, बाहेर एक भांडं घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या कापराच्या वड्या टाकून तुम्हाला ही पोटली जाळून टाकायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या घरात असलेली इडा पिडा त्याचप्रमाणे निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होणार आहे, निघून जाणार आहे. याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची देखील प्रगती होणार आहे. तुमच्या घराची थांबलेली प्रगती देखील व्हायला चालू होणार आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वांनी आज मकर संक्रांतीच्या संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.